जोरात, भारत माता की, एकदम जोरात, भारत माता की. आता मी म्हणणार लाडी लाडी, तुम्ही काय म्हणायचं? जोरात, लाडी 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 लाडी. आता मी म्हणणार नागराजा, तुम्ही काय म्हणायचं? फुस. काय म्हणायचं? जोरात, नागराजा नागराजा. फक्त फुस ना, फुस फुस दोनदा म्हणायचा. नागराजा नागराजा. आता ऍक्टिंग करायची. पहिले ऍक्टिंग बघा. लाल आंबा, मोठ्याने बोलायचा हा, जोरात. लाल आंबा, हिरवा आंबा, पिवळा आंबा. जोरात, लाल आंबा, हिरवा आंबा, पिवळा आंबा, लाल आंबा, हिरवा आंबा, पिवळा आंबा, लाल आंबा, हिरवा आंबा, पिवळा आंबा, लाल आंबा, पिवळा आंबा, हिरवा आंबा. ये ना. ओके. आता रडत रडत लाल आंबा, जोरात रडायचे, जोरात. हिरवा आंबा ए, रोड जोरात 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 रडायचं, जोरात रडायची का? बस, हँड्स अप, हँड डाऊन. एक लक्षात घ्या, माणूस जन्माला तेव्हा रडतो. आपण फक्त कधी एकदाच रडायचं. कधी? जन्माला आल्याचं आल्यावर परत रडायचं नाही, आयुष्यभर हसायचं. आता हस हसत म्हणायचं, हे लाल आंबा हे, जोरात हसा हातवरती घेऊन, हे हिरवा आंबा हे, हे पिवळा आंबा हे, मनसोक्त हसायचं. सर्वांना समजलं? Okay, hands up, hand down. आपल्याला घोड्यासारखं सुरुवातीला चालायचं, नंतर मी बदलली स्टेप केली की तुम्ही बदलायची, पण गाण्याच्या तालावरती बदलायची. हा. कुठं पण काही पण नाही करायचं. ए आता क्रिकेट सर्वजण खेळता ना, आता इकडे इकडं, हा वन टू, क्रिकेट सारखा हात करत पुढे बॉलिंग टाकल्यासारखा फिरवा, हो पुढे पुढे. Okay, hand change, one two three four. Okay, stop stop stop.